आणि नेरळ लवाड या दोन्ही टीमनं मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपताच लगेचच आपण सज्ज राहायचंय.
टाइम आउट घेण्यात आलेला आहे बेलवाडी या संघाकडून, कारण दुसऱ्या बाजूला आपण मसाड या संघाचे 3 कबड्डीपटू, महिला कबड्डीपटू पाहतोय मित्रांनो. तर बेलवाडी या संघ कुठेतरी सध्याच्या घडीला नक्कीच आघाडीवरती आहे. आपली पिछाडी आपल्याला कशी प्रकारे भरून काढता येईल, त्यांचे महिला मार्गदर्शक सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. सातत्यानं त्यांना चांगलं मार्गदर्शन सुद्धा करतायत. त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी त्यांचं मनोबल कशा प्रकारे आपल्याला वाढवता येईल त्याची खबरदारी ते सुद्धा घेत आहेत. 3 विरुद्ध 1 अशी लढत बेलवाडी विपक्ष मसाड या संघामध्ये पाहायला मिळते. नक्कीच यावेळेस मात्र आपल्याला एक छोटीशी छकुली पाहायला मिळते. रिक्त हस्ते परतले. चांगली खोलवर चढाई पाहायला मिळते, पावलांची वाजाबाजी पाहायला मिळते.
स्वयंसेवक कृपया एंट्रीच्या समोर जी पब्लिक आहे सर्वांना खाली बसून घ्या कृपया. सर्वांना खाली बसून घ्यायचं त्या ठिकाणी, आणि त्या बॅरिकेडच्या बाहेर काढा. एकतर सर्वांनी खाली बसून घ्या किंवा बॅरिकेडच्या बाहेर राहा.
पुन्हा एकदा चांगली चढाई, एक गुणांची आणखीन
स्वयंसेवक बाकी ठिकाणी गर्दी नाही, एकतर खाली बसा किंवा बॅरिकेडच्या बाहेर थांबा. सहकार्य करा कृपया.
चला मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपता
खाली बसा किंवा बॅरिकेडच्या बाहेर चला.
आणि बेलवाडी ब या दोन्ही
स्पर्धा सर्वांना पाहायला मिळाली पाहिजे.
जेवढे स्वयंसेवक आहेत त्यांना विनंती करतोय, जेवढे प्रेक्षक मैदानाच्या आतमध्ये आले त्यांना सगळ्यांना बाहेर काढायचंय.
संपूर्ण रायगड जिल्ह्यामधून या ठिकाणी बरेचसे संघ, जवळपास 32 पुरुषांचे संघ आणि जवळपास महिलांचे 8 ते 10 संघांनी या आजच्या kabaddi स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. रोहा-तळा-मुरुड समाज कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि आजच्या kabaddi स्पर्धेचे आयोजक या सर्वांनी खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन करून आपल्याला एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. त्याचं आपण निश्चितपणाने सोनं कराल अशी आशा बाळगतो.
खेळाडू या नात्याने आपण आपला खेळ दाखवायचा आहे. पंचांचे निर्णय नियम जे आहेत, पंचांचा निर्णय अंतिम राहील याची देखील नोंद घ्यायची आहे. जे जे संघ आजूबाजूला आलेले असतील त्यांनी सर्वांनी किटमध्ये तयारीत राहायचं आहे. आयोजकांना आपण सहकार्य करायचं आहे.
पुन्हा एक चांगली चढाई पाहायला मिळते. आणखीन एक गुणाची कमाई मात्र नक्कीच या महिला कबड्डीपटूने केलेली आहे. वारंवार त्यांच्या चढाईमध्ये मात्र गुणांची संख्येमध्ये आपल्याला वाढ करता येते आणि एक उत्कृष्ट चढाई बाजू म्हणून नक्कीच त्या महिला कबड्डीपटूचं आपल्याला कौतुक करावं लागेल. एक छोटीशी कबड्डीपटू आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो, चढाई करून आलेली आहे बेलवाडी या बलाढ्य संघावरती. हा इथे मात्र नक्कीच ती बाद होईल. अर्थात 1+3. ग्राउंड क्रमांक 3 वरती चालू सामन्यानंतर होणारा पुढील सामना असेल किशोर महिलांचा. जे मुली आहेत, हा पेन शिवकन्या पेन संघाच्या कॅप्टनला विनंती आहे. शिवकन्या पेन संघ या ठिकाणी आला असेल तर लवकरात लवकर व्यासपीठासमोर या. आपली आतुरतेने या ठिकाणी वाट पाहिली जात आहे, कारण गोपालवाड संघ अगदी वेळेवरती शिस्तपणा काय असतं नक्कीच आपण त्यांच्याकडून शिका मित्र म्हणेन, कारण अगदी वेळेवरती तो संघ या ठिकाणी उपस्थित राहिलाय.
हॅलो,
स्वयंसेवकांना एक परत विनंती आहे, जे ग्राउंड मध्ये खेळाडूंच्या व्यतिरिक्त माणसं आहेत त्यांना बाजूला करा.
पुन्हा चांगली चढाई पाहायला मिळते. आणखीन एक गुणाची कमाई बेलवाडी या संघाच्या चढाईपटूने केलेली आहे. मध्यंतराला नक्कीच खेळ थोडासा थांबलाय आणि मध्यंतराला मला असं वाटतंय बेलवाडी या संघाकडे नक्कीच काहीशा गुणांची आघाडी असेल, कारण मसाड या संघ थोडासा पिछाडीवर आहे. तुम्हाला नक्कीच आता नवीन जोमाने खेळावं लागेल.
मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपतात. संघर्ष गारमाड आणि बेलवाडी ब या दोन्ही टीमने सज्ज राहायचंय. संघर्ष गारमाड आणि बेलवाडी ब या दोन्ही संघांना विनंती असणार आहे की मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपताच लगेचच आपण मैदान क्रमांक 1 वरती दाखल व्हायचंय. त्याचबरोबरीनं मैदान क्रमांक 2 वरती चालू सामना संपताच टिटवीचा राजा ड आणि नेरळ लवाली या दोन्ही टीम सज्ज राहायचंय. टिटवीचा राजा ड आणि नेरळ लवाली या दोन्ही टीमला विनंती असणार आहे की चालू सामना संपताच मैदान क्रमांक 2 वरती आपण दाखल व्हायचंय.
हॅलो, स्वयंसेवकांना एक विनंती आहे, कुणाकडे मेडिकल बॉक्स असेल तर त्वरित तिकडे आणायचं आहे.
चला पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होत आहे. मसाडी विरुद्ध बेलवाडी.
चला स्वयंसेवकांना विनंती करूया संपर्क साधा.
मेडिकल बॉक्स कुणाकडे असेल ते त्वरित तिकडे संपर्क साधायचा आहे.
गुणलेखक मध्यंतराला चालू सामन्यामध्ये बेलवाडी या संघाकडे कितीची आघाडी आहे? मसाडी या संघाकडे
ओके ओके.
4 गुणांची, फक्त 4 गुणांची आघाडी आहे बेलवाडी या संघाकडे. मसाडी या संघाची आणखीन एक चढाई बहादर मात्र या ठिकाणी बाद झालेली आहे, त्याची पकड झालेली आहे. बेलवाडी या संघ सातत्याने आपला वरचढपणा दाखवत आहे मित्रांनो, आणि आपलं वर्चस्व मात्र त्यांनी टिकवलेलं आहे, कायम ठेवलेलं आहे. बेलवाडी या संघाला सुद्धा मेहनत करावी लागेल. मोठी पकड या ठिकाणी नक्कीच आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु या चढाईपटूचं खरंच कौतुक करावं लागेल. प्रत्येक सर्व्हिसमध्ये तिने 1 किंवा 2 गुणांची कमाई केलेली आहे. नक्की सर्वांना एक विनंती असेल की प्रामाणिकपणा दाखवा, कोणालाही कोणतीही दुखापत होऊ नये याची आपण थोडीशी खबरदारी घ्या, काळजी घ्या. बेलवाडी विपक्ष मसाडी या संघ मित्रांनो आपल्याला चालू सामन्यामध्ये ग्राउंड क्रमांक 2-3 वरती खेळताना दिसत आहे. मसाडी या संघ 5 ते 6 गुणांच्या पिछाडीवरती आहे. हा यावेळेस मात्र नक्की चांगली चढाई, परंतु किती गुणांची कमाई केली पाहूया. एकच गुण, एकच गुणाची कमाई केलेली आहे, परंतु नक्कीच आत्मविश्वास वाढला असेल या चढाई पट्टूच. पुन्हा तीच चढाई बाजू आपल्याला पाहायला मिळते. सर्वाधिक गुणांची कमाई ज्यांनी केली अशी महिला कबड्डीपटू सध्या सर्वांचा लक्ष वेधत असताना आपण पाहतोय. मसाडी या संघ पिछाडीवरती आहे. रिक्त हस्ते यावेळेस मला असं वाटतंय रिक्त हस्ते परतलेली आहे. प्रत्येक सर्व्हिसमध्ये तिने 1 किंवा 2 गुणांची कमाई केली होती, परंतु आता मात्र तिला सुद्धा रिक्त हस्ते परतावं लागले. अगदी काही क्षणाचा खेळ शिल्लक आहे. उर्वरित क्षणामध्ये नक्कीच मसाडी या संघाला चांगली कामगिरी करून दाखवावी लागेल. 1 गुणाची कमाई मसाडी या संघाकडे.
अति तटीची लढत ग्राउंड क्रमांक 3 वरती बेलवाडी विपक्ष मसाडी या संघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हा पुन्हा वेगाने चढाईपट्टू आपण पाहतोय मित्रांनो, महिला चढाईपट्टू एक वेगवान सर्व्हिस करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि शेवटचे काही क्षण शिल्लक आहेत. बेलवाडी पुन्हा एक चढाईपट्टू मात्र रिक्त हस्ते परतलेली आहे.
हे हालू नको.
चांगली लढत.
हॅलो,
ग्राउंड क्रमांक 1 वरती
गेटवर गर्दी आहे ती हटवा, इकडे बाहेर काढा. गेट वरती गर्दी झालेली आहे ती हटवा स्वयंसेवकांनी.
पक्कड पाहायला मिळते. बेलवाडी संघाकडून आणखीन एक पक्कड पाहायला मिळते.
चला, वाद कुणी करायचा नाहीये. चला, प्रमुख पाहुणे थोड्या वेळामध्ये येणार आहेत. जे एंट्रीला प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती करूयात की आपण बॅरिगेटच्या बाहेर व्हा. चला, ही स्पर्धा आपल्याला कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी या इथून कुठे कोणत्या टीम मध्ये सिलेक्ट होणार नाही आहे याकडे सुद्धा लक्ष असू द्या. सन्माननीय चंद्रकांत बावधाने साहेब, मी आपणास विनंती करतो की आपण मंचकावरती या. आपलं सुद्धा या स्पर्धेच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे.
आणखीन एक गुणाची कमाई. तर नक्कीच मित्रांनो, सर्वांचा लक्ष वेधून घेणारी अशी चढाईपट्टू आपल्याला बेलवाडी या संघामध्ये पाहायला मिळते. वयाने कमी असली तरी माझ्याकडे अनुभव भरपूर आहे, ते तिनं सिद्ध केलंय. हा यावेळेस मात्र मसाड या संघाची आणखीन एक चढाईपट्टू बाद होणार आहे. नियंत्रण रेषेच्या पलीकडे पाय गेल्यामुळे कुठेतरी त्यांचं नक्कीच स्वतःचं नियंत्रण त्यांनी आपलं घालवलंय आणि या ठिकाणी तिला बाद व्हायला लागतंय. पंचित होऊन ती माघारी परतले.
मैदान क्रमांक 1 वरील सामना हा समाप्तीकडे वळतोय.
अंकिता गोरे
विनंती असणार आहे संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी ब, आपण दोन्ही टीमला सज्ज राहायचंय. संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी ब लगेचच आपण मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे.
PNP चषक खेळून आलेली चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळते बेलवाडी या मसाड या संघाकडून. अंकिता गोरे नक्कीच एक चांगली कबड्डीपट्टू आहे आणि म्हणूनच मसाड या संघामध्ये तिची निवड सुद्धा झालेली आहे. हा इथे मात्र पुन्हा एक चांगली चढाई पाहायला मिळते आणि कुठेतरी नक्कीच एक दहशत निर्माण केले बेलवाडी या चढाईच्या संघाच्या चढाईपट्टूने.
चला, मुख्य प्रवेश द्वार आहे त्या समोरची गर्दी आहे, त्या सर्व मायबाप रसिकांना आणि कबड्डीपटूंना माझी विनंती आहे की तो द्वार त्या ठिकाणी आपले प्रमुख पाहुणे काही वेळानंतर या ठिकाणी येतील, तर त्या ठिकाणून आपला थोडंसं साईडला व्हायचं आहे. मुख्य प्रवेश द्वार आहे त्या ठिकाणी जे मायबाप रसिक असतील किंवा खेळाडू असतील तर त्यांना विनंती आहे. आणखीन एक पक्कड या ठिकाणी पाहायला मिळते. सन्माननीय माधव हिरवे सरांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर या. माधव हिरवे सरांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर या.
मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपताच टीटीबीचा राजा ड आणि नेरळ लवाळी या दोन्ही टीमला सज्ज राहायचंय. महिलांचा संघ जर शिवकन्या पेन हा संघ जर इथे उपस्थित राहिला असेल तर आपली उपस्थिती इथे दर्शवायची आहे. शिवकन्या पेन हा संघ जर इथे उपस्थित असेल तर त्यांना आपली उपस्थिती इथे दर्शवायची आहे.
2 गुणांची कमाई बेलवाडी संघाच्या बाजूने आपल्याला एक चढाई बहादर याच्या माध्यमातून 2 गुणांची कमाई आपल्याला पाहायला मिळते. संघाच्या गुणलेखकामध्ये किंवा अंकतालिकेमध्ये आणखीन 2 गुणांची आघाडी बेलवाडी या संघाकडे अधिक होताना आपल्याला पाहायला मिळते. मसाडी या संघ पिछाडीवरती आहे. एक मोठी आघाडी आपल्या विरोधी संघाकडे आहे. ती पिछाडी आपल्याला कशा प्रकारे भरून काढायची आहे त्यासाठी नक्कीच तुम्हाला एक योजनाबद्ध पद्धतीने आता kabaddi करावी लागेल. काही क्षण उरलेला आहे, अगदी शेवटचे काही क्षण असतील, आपल्याकडे वेळ कमी आहे.
मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपलेला आहे. विनंती असणाऱ्या टीम संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी ब या दोन्ही टीमला लगेचच दाखल व्हा. 2 मिनिटांचा वेळ, 1 मिनिटांचा वेळ दिला जाणार आहे. 1 मिनिटांचा वेळ केली जाईल, त्यांना पेनल्टी दिली जाणार आहे.
मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपला. बोकुली संघ या सामन्यामध्ये विजय झाला. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन, त्याचबरोबरीनं पराभूत संघाचं आभार. विनंती असणाऱ्या गोकुळवाडा या संघाला की आपण आपला सन्मान चिन्ह घेण्याकरिता व्यासपीठाच्या समोर यायचं.
तत्पूर्वी दीपकजी गोरे यांना विनंती असेल आपण सुद्धा या व्यासपीठावर या. सन्माननीय दीपकजी गोरे साहेबांना सुद्धा विनंती आहे, आपली सुद्धा या ठिकाणी वाट पाहिली जाते.
मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपलेला आहे. विनंती असणाऱ्या टीम संघर्ष गारमाळ विपक्ष लढत असताना बेलवाडी बी आपण लगेचच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हा.
तसेच ग्राउंड क्रमांक 3 वरती महिला kabaddi पट्टूमध्ये एक सामना उरकलेला आहे आणि नक्कीच हा सामना बेलवाडी या संघाने जिंकला असेल. जिंकणाऱ्या संघाचं सुद्धा अभिनंदन, तसेच पराभूत होणारा मसाडी संघाचं सुद्धा अभिनंदन, कारण तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्याबद्दल नक्कीच या स्पर्धेची शोभा सुद्धा तुम्ही वाढवली आहे.
हॅलो हॅलो, टिटवे गावचे चंद्रकांत बावधने कुठे असतील त्यांनी स्टेजवरती येण्याची कृपा करावी.
बेलवाडी हा संघ चालू सामन्यामध्ये 20 गुणांनी जिंकला.
तसेच करंजी गावचे यशवंत कोकरे यांनी सुद्धा स्टेजवरती येण्याची कृपा करावी.
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या महिला kabaddi पटूसाठी. 20 गुणांनी नक्कीच बेलवाडी हा संघ या पहिल्या सामन्यामध्ये जिंकलाय.
तसेच युवा नेते वासगाव गावचे चंद्रकांत बावधने यांनी सुद्धा स्टेजवरती यायची कृपा करावी.
आज या मंडळाने ज्याच्या प्रमुख पाहुण्यांना निमंत्रण दिलेलं आहे, जे कोण आले असतील त्याने व्यासपीठाकडे यायचं आहे. मंडळाच्या वतीनं आपलं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येणार आहे. जेवढ्या जेवढ्यांना आपण निमंत्रण दिलेलं आहे त्याने सर्वांनी कोण आले असतील पाहुणे त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
चला, मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपलेला आहे. मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपलेला आहे. बेलवाडी ब आणि
चला, वेळेचं बंधन आपल्यावरती राहणार आहे. सर्वांना विनंती असेल आलेल्या सर्व क्रिकेट kabaddi पटूंना की आपण वेळेवरती या ठिकाणी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, कारण आपण सर्वांना माहित आहे.
मैं आइसक्रीम वाले को कहना चाहता हूँ कि आपकी जो गाड़ी लगा है वो साइड में लगा दो, क्योंकि गाड़ी आने के लिए कुछ तकलीफ हो रहा है. जो आइसक्रीम वाले प्लीज सुनो, आप वहां से गाड़ी हटाओ, साइड में लगा दो, पब्लिक को आने के लिए तकलीफ हो रहा है.
आइसक्रीम वाला जो भैया है उससे एक विनंती रहेगी कि अपनी जो आइसक्रीम की गाड़ी है वो मैदान से दूर रखे, ताकि वहां पर आइसक्रीम खाने के लिए लोगों की गर्दी होती है और जिसके कारण आने जाने में दिक्कत हो रही है। तो आइसक्रीम वाले भैया से मेरी विनंती रहेगी अपनी गाड़ी थोड़ी सी दूर लगाए ताकि वहां से आने जाने वालों को कोई तकलीफ या दिक्कत न हो, इसका ख्याल करें, क्योंकि विभागले गेलेले आहेत. एक पुरुष गट असेल तर एक महिला गट सुद्धा.
मैदान क्रमांक 1 वरती संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी ब आपण लगेचच दाखल व्हा, अन्यथा आपल्याला पेनल्टीला सामोरे जावं लागणार आहे. पुनश्च आणखीन एक पुकार देतोय संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी ब या दोन्ही टीमला आपण मैदान क्रमांक 1 वरती त्वरित दाखल व्हायचंय, अन्यथा आपल्याला पेनल्टीला सामोरे जावं लागेल. त्याचबरोबर ना मैदान क्रमांक 2 वरती टिटवीचा राजा ड आणि नेरळ लवाळी या दोन्ही टीमला विनंती असणार आहे की आपण सुद्धा मैदान क्रमांक 2 वरती लगेचच दाखल व्हायचंय. चला मैदान क्रमांक 2 वरील गुणलेखक नरेश बावदाने विनंती असणार आहे मुख्य प्रवेशद्वारावरती जेवढे प्रेक्षक आहेत त्यांना की आपण बॅरिकेडच्या बाहेर व्हा, अन्यथा आपण व्यासपीठासमोर येऊन बसायचं आहे. मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपलेला आहे. सत्यवाडी हा संघ पहिल्या फेरीमध्ये विजय झालाय तर रानसई संघ हा पराजय झालाय. रानसई संघ.